बत्तीस वर्षाची पूजा नाशिकमध्ये नवरा व आपल्या पाच वर्षाच्या मुलासोबत राहत होती. तिचा नवरा चांगल्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करत होता. साधं सरळ आयुष्य पूजाचं सुरू होतं. तेव्हाच पूजाचे फेसबुकवर अमर नावाच्या पंचवीस वर्षे वयाच्या तरुणासोबत ओळख झाली. तो मुंबईत जॉब करत होता. पूजा अमर आता एकमेकांसोबत फेसबुकवर बोलू लागले. हळूहळू पूजा अमरच्या बोलण्यावर भाळली, त्याच्याकडे आकर्षित झाली. तो तिच्यासोबत मस्करी करायचा, रोमॅन्टिक बोलायचा आणि ते तिला आवडायला लागलं. मग पूजा सतत फेसबुकचे डी पी बदलायला लागली. नवे नवे ड्रेस घालून, साडी घालून ते फोटो टाकायची आणि ते डी पी पाहून अमर तिची स्तुती करायचा. आपला नवरा तसाही कामात व्यस्त असतो, त्याला आपली किंमतच नाही. पण अमर मात्र आपली स्तुती करतो. आपल्यापेक्षा लहान असून आपल्या प्रेमात पडला, याचा अर्थ आपण अजूनही तरुण आहोत, कोणीही आपल्याकडे अट्रॅक्ट होऊ शकतं. पण नवरा मात्र ढुंकूनही बघत नाही. रात्री उशिरा येतो, सकाळी लवकर जातो, त्याला माझी किंमत नाही असा ग्रह तिच्या मनात निर्माण झाला. म्हणून पूजा त्याच्या म्हणजे अमरच्या बोलण्याला भाळली आणि त्याला त्याच्या खूप जास्त जवळ गेली. मनातलं सगळं त्याच्यासोबत शेअर करू लागली आणि नवरा बायकोबद्दल सुद्धा बोलू लागली. तो मला वेळ देत नाही म्हणून मी असमाधानी आहे असं बेडरूम सिक्रेटसुद्धा ती त्याच्याशी शेअर करू लागली. मग तो तिला म्हणाला, तू माझ्याशी बिनधास्त बोल, मी तुझ्यासाठी फ्री असेल. मग एक दिवस प्रेमाचं बोलणं सुरू असताना अमर तिला म्हणाला, पूजा, असे किती दिवस आपण एकमेकांपासून दूर राहायचं? मला तर राहवत नाही. एकदा तरी मला भेट. तुला जर खरं प्रेम असेल तर तू नक्की माझ्याकडे येशील, मला भेटायला, माझी इच्छा पूर्ण करायला. परंतु पूजा मात्र चिंतेत पडली. घरी सासू सासरे राहत नव्हते, नवरा कामाला निघून जातो, मग माझ्या मुलाला कुणाकडे सोडायचं? त्यातल्या त्यात मी जर पळून गेले तर माझ्या मुलाचा पुढे कसं होणार? नवरा मला स्वीकारेल का? असे देखील प्रश्न तिच्या मनात येऊ लागले. रात्री उशिरा कामावरून दमून भागून आलेला पूजाचा नवरा रात्री जेवण करून लगेच झोपायला गेला. सकाळी लवकर उठून तो आपल्या नोकरीला गेला. कारण पूजाला चार चाकी गाडी आणि स्वतःचा फ्लॅट हवा होता. त्यासाठी त्यानं कर्ज काढलं होतं. फ्लॅटचं काम सुरू होतं आणि त्याचे हप्ते फेडायचे होते आणि ते फेडण्यासाठी पूजाच्या नवऱ्याला ही नोकरी करणं खूप गरजेचं होतं. पण यामध्ये तो आपल्या मुलाला, आपल्या बायकोला जास्त वेळ देऊ शकत नव्हता आणि याचाच फायदा पूजानं बाहेर अनैतिक संबंध बनवून घेतला. नवऱ्याला फसवून ती परपुरुषाला भेटण्याचं प्लॅनिंग करत होती. जो नवरा तिच्यासाठी, तिच्या मुलासाठी काबाडकष्ट करत होता, त्याचाच विश्वासघात करून त्याची बायको पूजा अमरला आपलं शरीर सोपवण्याचा विचार करत होती. आणि तिनं ते केलं देखील, अगदी व्यवस्थित प्लॅन करून. ती नाशिकची, तो मुंबईचा, पण तिनं तेही अंतर पार केलं. गुरुवारचा तो दिवस होता. नेहमीप्रमाणे पूजाचा नवरा त्याच्या कामाला निघाला आणि पूजा देखील घाईघाईत आपलं आवरून मुलाला शाळेत सोडायला निघाली. मुलाला शाळेत सोडलं आणि चार तासानंतर मुलाच्या शाळेतून वडिलांना फोन गेला, तुमचा मुलगा अजून इथेच आहे, त्याला लवकर घ्यायला या. आता मात्र पूजाचा नवरा वारंवार तिला फोन करू लागला, परंतु पूजाचा फोन लागत नव्हता. त्यामुळे हाफ डे करून त्यालाच घरी यावं लागलं. शाळेत येऊन त्यानं आपल्या मुलाला घेतलं, घरी आला. घरात बघितलं तर पूजाचा फोन तसाच कॉटवर पडला होता. घरातील बाकीची कामं आहेत तशीच पडली होती. पूजा कुठेच दिसत नव्हती, सापडतही नव्हती. यामुळे तिच्या नवऱ्याला टेन्शन आलं. पूजाच्या मैत्रिणी कोण आहेत, पूजा कुठे जाते हे त्याला माहीत होतं. म्हणून त्यानं प्रत्येक ठिकाणी तिची चौकशी केली, पण पूजा तिथं त्यांच्याकडे आलीच नाही असंच त्याला ऐकायला मिळालं. आता मात्र तिचा नवरा खूप घाबरला. कारण त्याचं पूजावर खूप प्रेम होतं. आपली बायको हरवली, ती कुठं गेली असेल, तिच्यासोबत कोणी वाईट घाणेरडा प्रकार केला असेल का, असे प्रश्न त्याला भेडसावू लागले. त्यानं घाईघाईतच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बायको हरवल्याची तक्रार दिली. बायकोचा फोटो दिला. पण दोन दिवस झाले तरी त्याच्या बायकोचा कुठेही शोध लागत नव्हता. कारण बायको आपला मोबाईल घरीच ठेवून गेली होती. सगळीकडे आता पूजाची शोधाशोध सुरू होती. पोलीस शोध घेतच होते, पण तिचा नवरासुद्धा स्वतःच्या परीनं शोध घेत होता. पण कुठेही तिचा तपास लागत नव्हता. आता नवरा रडकुंडीला आला. छोट्याशा बाळाकडे बघून त्याला खूप वाईट वाटायचं आणि खरंच तिला काही झालं असेल आणि काही कानावर आलं तर त्याचा थरकाप उडणार होता. कारण आजकालचा जमाना बायकांसाठी अजिबात सेफ नव्हता. दोन दिवस तिच्या नवऱ्याने अन्न पाण्याशिवाय तिचा शोध घेतला आणि तिसऱ्या दिवशी पूजाच्याच नवऱ्याला फोन आला. मी मुंबईत आहे. इथे कशी पोहोचले माहीत नाही. मला काहीच समजत नाही, अशी ती म्हणाली. बिचारा नवरा तिला म्हणाला, तू घाबरू नकोस, मी आहे, मी लगेच येतो. असं म्हणून तो पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि आपल्या बायकोचा आपल्याला फोन आल्याची त्यानं बातमी पोलिसांना सांगितली. नाशिकच्या पोलिसांनी मुंबईच्या पोलिसांना फोन केला. पूजा जिथे कुठे आहे तिथून तिला मुंबईच्या पोलिसांनी नाशिकला पाठवून दिलं. पूजा खूप घाबरलेली दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. पोलिसांनी तिची त्यांच्या स्टाईलने विचारपूस करायला सुरुवात केली. तुम्ही मुंबईला कशा पोहोचल्या? तेव्हा पूजा म्हणाली, मुलाला शाळेत सोडल्यानंतर मी मुंबईच्या बसमध्ये कशी चढली मला समजलं नाही. कारण माझ्या डोळ्यासमोर खूप अंधारी येत होती. कोणीतरी मला काहीतरी केलं.
असं वाटलं आणि मी बेशुद्ध पडले. मला जाग आली तेव्हा मी मुंबईत होते. मग तुम्ही लगेच का फोन केला नाही, असं पोलिसांनी तिला विचारलं. तेव्हा मला काही समजत नव्हतं, काही कळत नव्हतं. मी खूप घाबरले. काय करावं मला समजेना, अशी रडून उडवाउडवीची तिनं उत्तरं दिली. ज्यानं पोलिसांचं समाधान झालं नाही, पण नवरा मात्र आपली बायको घरी परत आली यातच खूप खुश होता. पण बायको बाहेर जाऊन काय काय करून आली याची त्याला जाणीव नव्हती. कारण ती तर गायब झालीच नव्हती. तिनं आणि अमरनं पूर्ण विचार करून हा प्लॅन केला होता. मोबाईल तिनं घरातच ठेवला होता, जेणेकरून तिचा पत्ता कोणालाही लागू नये. सोबत काही पैसे घेऊन ती गेली होती. तेही आहे त्याच ड्रेसवर ती गेली, जेणेकरून कोणाला संशय येऊ नये. अमरला तिने आपण यावेळी पोहोचणार असं आधीच सांगून ठेवलं होतं, म्हणून तो तिची वाट बघतच बस स्टँडवर बसला होता. ती मुंबईला जाऊन बसमधून उतरली आणि त्यानं तिला एका चांगल्या हॉटेलमध्ये घेऊन गेला. तिथंच दोघांचं मनसोक्त असं शारीरिक संबंध निर्माण झाले. त्यानं तिला फिरवलं, दोघांनी मिळून गप्पागोष्टी केल्या. पुन्हा प्रेमाचा बहर चांगलाच फुटला. पुन्हा दोघे हॉटेलवर आले. पुन्हा त्या दोघांची मिलनाची रात्र आली. दोघांनीही पुन्हा शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तिकडा नवरा, त्याचे आई वडील, तिचं सगळं कुटुंब सून बेपत्ता आहे, बायको बेपत्ता आहे म्हणून घाबरत होतं. आणि त्यांची मुलगी सून पूजा मात्र इकडे आपल्या प्रियकरासोबत मजेत अनैतिक संबंध बनवत होती. दोन दिवस ते पूर्णपणे एन्जॉय करत राहिले. तिसऱ्या दिवशी मात्र पूजाला आपल्या मुलाची, नवऱ्याची आठवण झाली. तिचा नवरा शांत बसणार नाही, सगळे माझा शोध घेतील, आपल्यासोबत काहीही घडू शकत शकतं, आपण दोघे एकमेकांवर प्रेम करतो, आपण एकत्रही झालो, पण मुलासाठी, नवऱ्यासाठी मला त्याच्याकडे जावं लागेल असं ती अमरला म्हणाली. तरी पंचवीस वर्षाचा तरुण बत्तीस वर्षाच्या स्त्रीच्या प्रेमात पडला होता. तो म्हणाला, तू माझ्यासाठी इतकी दुरून आली यातच मी खुश आहे, असं म्हणून दोघांनी एकमेकांची इच्छा पुन्हा पूर्ण केली. एकमेकांचं शरीरसुख अनुभवलं आणि ठरल्याप्रमाणे त्यानं परत पूजाला एका फोनच्या ठिकाणी नेऊन पोहोचवलं. जे त्यांच्या प्लॅनमध्ये होतं तसं सगळं केलं. तिथून पूजानं आपल्या नवऱ्याला फोन केला. हे सगळं खूप गुपचूप घडलं, त्यामुळे कोणालाच तिच्यावर संशय आला नव्हता असं तिला वाटलं. प्रेम करणारा नवरा दोन दिवसापासून विना अन्न पाण्याचा होता. बायकोसाठी भटकत होता आणि त्याची बायको मुंबईमध्ये तिच्या प्रियकरासोबत रात्री मजा करत होती. आणि पूर्ण मन भरल्यानंतर ती परत नवऱ्याकडे नाशिकला आली. आपल्यासोबत काहीतरी भयंकर घडलं इतकंच मात्र ती सांगत राहिली आणि नवऱ्यानं तिच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला. तू सुखरूप आहेस, तू परत माघारी आलीस, हेच माझ्यासाठी खूप आहे, तो असं पूजाला म्हणायचा. सासू सासरे देखील यावेळी घरी आले होते. सगळ्यांनी तिची नजर उतरवली, तिची दृष्ट काढली. परंतु पूजा घरी आल्यापासून खूप जास्त फोनवर बोलत होती. अमर देखील तिला वारंवार मेसेज करत होता. दोघांचं रोमॅन्टिक चॅटिंग चालायचं. पूजा परत आल्यापासून तिच्यात बरेच बदल नवऱ्याला, तिच्या घरच्यांना दिसत होते आणि तिचं असलं वागणं संशयास्पद वाटत होतं. त्यामुळे पूजाचा नवरा परत एकदा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चौकशी करू लागला. तेव्हा त्याला खूप धक्कादायक गोष्टी समजल्या. पूजा ही स्वतःहूनच बसमध्ये बसली होती. मुंबईतही ती जिथे उतरली तिथे तिला एक तरुण मुलगा घ्यायला आला होता आणि दोन दिवसानंतर ती जिथे दिसली तिथेही तिला तोच मुलगा सोडायला आला होता. आणि हे सगळं एका सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं होतं, जे पूजाच्या नवऱ्यानं आपल्या डोळ्यांनी बघितलं. आता मात्र त्याला काय करावं समजेना. बायकोचे अनैतिक संबंध सुरू असल्यास घरी आईवडिलांना कसं सांगू? तो खूप टेन्शनमध्ये गेला. परंतु काहीतरी करावं लागेल. त्याला स्वस्थ बसू वाटेना. त्यानं डायरेक्टच पूजाला विचारलं, तो कोण होता ज्याच्यासोबत तू दोन दिवस मुंबईमध्ये राहिलीस? ती घाबरली आणि नकळत सत्य बोलून गेली. तिच्या नवऱ्याचं मात्र मन दुखावलं. आता आपण सोबत राहणं बरोबर नाही. तो तिला म्हणाला, मला घटस्फोट हवा आहे. तो स्पष्ट भाषेत पूजाला बोलला. तेव्हा तीही रागात म्हणाली, ठीक आहे, मलाही तुझ्यासोबत राहण्याची इच्छा नाही. कारण तसंही तू मला टाईम देत नाहीस. सकाळी उठला की ऑफिस, संध्याकाळीही लेट येतोस. अजिबात टाईम माझ्यासाठी तुझ्याकडे नसतो आणि म्हणूनच मी अमरच्या प्रेमात पडले. नवरा म्हणाला, मी हे सगळं कोणासाठी करत होतो सांग? या दोन खोल्यांच्या घरामध्ये सुद्धा मी सुखी होतो, पण तुझ्यासाठी फ्लॅट हवा होता. तूच सतत किरकिर करायची, जागा पुरत नाही म्हणून. म्हणून मी काबाड कष्ट करत होतो. ती म्हणाली, ते काहीही असू दे, पण मला आता राहायचं नाही तुझ्यासोबत. घटस्फोटाचे कागद तिच्या नवऱ्यानं तयार केले. इकडे पूजा देखील रागारागात बॅग भरून तिच्या माहेरी गेली. मुलगा मात्र इकडेच बापाकडे राहिला. पूजानं प्रियकर अमरला फोन केला. तो तिच्यासोबत प्रेमाने बोलायला लागला. तेव्हा ती डायरेक्ट त्याला म्हणाली, आपण असं किती दिवस चोरून फोनवर बोलायचं? मी तुझ्याकडे आलेच होते की नाही? आपण दोघे एकमेकांना आता पूर्ण ओळखतो. आता तू माझ्यासोबत लग्न करशील का? अमर आता मात्र बोलताना अडखळला. त्याला काय बोलावं हे समजेना. लग्न आणि मी कसं शक्य आहे, असं तो तिला डायरेक्ट म्हणाला. पूजा त्याला म्हणाली, का शक्य नाही? मी तुझ्यासाठी खोटं बोलून नवऱ्याला धोका देऊन मुंबईला येऊ शकते, तर तू माझ्यासोबत लग्न का करू शकत नाही? कारण आपण प्रेम करतो ना एकमेकांवर. तेव्हा अमर जे काही बोलला ते ऐकून पूजाला धक्का बसला. तो तिला म्हणाला, मी पंचवीस वर्षाचा तरुण आहे, अजून लग्न नाही झालं. तू बत्तीस वर्षाची विवाहित स्त्री, तुला मुलगा आहे. मी कथा कसा तुझ्यासोबत लग्न करू शकतो? मला जे पाहिजे होतं ते तुझ्याकडून मिळालं. आता मला तुझ्यात इंटरेस्ट नाही. तुझ्यासारख्यांना मी बरंच फिरवलं आहे. आत्ताच दोन दिवसांपूर्वी तुझ्यासारखीच एक प्रेमासाठी आसुसलेली स्त्री माझ्याकडे आली होती. हे तर चालतच असतं. हेच तर वय आहे आपलं. या वयात मिळेल तेवढं शरीरसुख अनुभवायचं.
आज एकीचं तर उद्या दुसरीचं. तेच आपण दोघांनी केलं. मलाही गरज होती आणि तुलाही गरज होती, म्हणून तू इतक्या दुरून माझ्याकडे चालत आलीस. आता मात्र पूजाला काही समजेना. एकतर नवऱ्याला घटस्फोटाचं बोलून बसली होती, त्याची माफीसुद्धा मागितली नव्हती. इकडे प्रियकर देखील लग्नाला तयार होत नव्हता. पूजा परत आपल्या सासरी आली. नवऱ्याची ती क्षमा मागू लागली. माझं चुकलं, मला माफ करा, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही, मी आपल्या बाळाशिवाय जगू शकत नाही, असं म्हणायला लागली. ती त्याची खूप विनंती करत होती, पण पूजाला तो माफ करत नव्हता आणि पूजाच्या नवऱ्याला तिची कीव येत नव्हती. आपण ज्या मुलीसाठी इतके कष्ट करत होतो तीच आपल्या डोळ्यात धूळ घालत होती. मी तिचा नवरा असून देखील तिची इच्छा दुसऱ्यासोबत झोपण्याची झाली. अशी मुलगी मला बायको म्हणून व माझ्या मुलाची आई म्हणून नकोय, म्हणून तो आता तिला इथून जायला सांगू लागला. पूजानं सासू सासऱ्यांची विनंती केली, सगळ्यांची ती माफी मागत होती, परंतु तिला परत स्वीकारायला कोणीच तयार नव्हतं. पूजाच्या माहेरचे देखील तिलाच रागवत होते, खूप बोलत होते. नवरा देखील तिच्यासोबत बोलत नव्हता. आता मात्र पूजा एकटी पडली आहे. प्रियकराचा खरा चेहरा तिच्यासमोर आला होता आणि आता ती चांगलीच शिकली होती की सगळं काही खरं नसतं. आपला नवरा तोच आपला असतो, आपला संसार, आपलं मूल हे सगळं आपलं सर्वस्व असतं. पण तिला समजायला आता उशीर झाला होता, कारण तिचा नवरा, तिचा संसार तिच्यापासून दुरावला गेला होता. या गोष्टीला दोन वर्षे झाली. अजूनही पूजानं आपल्या नवऱ्याला घटस्फोट दिला नाही, पण तो मात्र तिच्याकडे सतत घटस्फोटाची मागणी करत आहे. त्याला तिच्यासोबत राहण्याची इच्छा नाही असंच तो बोलतो. पण माझी चुकी मला समजली, मी परत असं कर कधीच करणार नाही. हवं तर मी आत्ता कधी मोबाईल देखील वापरणार नाही, मी घरातून बाहेर पडणार नाही, असं देखील ती म्हणत होती. ती नवऱ्याच्या खूप विनंत्या करते, सारखं ती त्याला भेटत असते, त्याचे पाय पकडते, पण नवऱ्याला वाटतं की ही भर दिवसा आपल्याला धोका देऊन मुंबईपर्यंत जाऊ शकते, दोन दिवस प्रियकरासोबत रात्री राहू शकते, पुढे जाऊनही असे परत का करू शकत नाही? कशावरून तिच्यावर विश्वास ठेवायचा? त्यालाही काही समजत नाही. तो सुद्धा कन्फ्यूज आहे. तो आपल्या आईवडिलांना इकडे घरी घेऊन आलेला आहे. त्याच्या मुलाचा देखील संगोपन त्याची आईच करते. पूजा तिच्या माहेरी आहे, पण वारंवार आपल्या नवऱ्याची क्षमा मागत आहे, मला माफ करा म्हणत आहे. आता तुम्हाला काय वाटतं? पूजाच्या नवऱ्यानं तिला माफ करायला हवं की नाही? आणि दोघांनी परत पहिल्यासारखा आपला संसार सुरू करायला हवा की नको? आणि ते कितपत योग्य असेल? त्याला मात्र तिच्यासोबत राहण्याची इच्छा नाही. त्याला घटस्फोट हवा आहे आणि दुसरीकडे लग्न करायचं आहे, पण ती पूजा मात्र घटस्फोट द्यायला तयार नाही. तिला त्याच्याकडेच परत यायचं आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्स करून कळवा. तुमच्या सल्ल्याची इथं गरज आहे. Thank you.